नमस्कार, मी दीपाली. आज मी तुम्हाला दाखवणार आहे हलव्याचा रस्सा आणि हलवा फ्राय करून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा विसरू नका, कमेंट पण नक्की करा. आता करूया आपण व्हिडिओला सुरुवात. इकडे ना मी हलवा आणलेला आहे आणि हा हलवा आहे आणि ही मांदेली आहे. मांदेली मी फ्राय करणार आहे आणि हलव्याच्या डोक्याचा आणि काही पीस टाकून त्याचं मी कालवण करणार आहे. हलवा धुवून घेत आहे. इथे बघा हलवा मी साफ करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला वाटण दाखवते. वाटण्यासाठी साहित्य मी घेतलं. इथे कोथिंबीरची जास्त करून मी देठं घेतलेले आहे. एक मोठा टमॅटो, कांदा घेतलेला आहे, कोत अद्रक घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे आणि हा खोबरा घेतलेला आहे ओला. आता हे आपण मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. त्याचबरोबर इथे मी धने घेतलेत आणि एक चमचा जिरे घेतलेला आहे. आता हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. इकडे वाटण काढून घेतलेलं आहे आणि एकीकडे मी टोप गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आता तेल टाकूया आपण. इकडे मी चार पाच लसूण ठेचून टाकलेत आणि कढीपत्ता टाकलेला आहे. इथे लसणाचा आणि क कच्चापणा गेल्यानंतर ह्याच्यामध्ये आता आपण वाटण टाकायचं आहे. इकडे वाटण आपल्याला तेलामध्ये परतवून घ्यायचं आहे. वाटणाचं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे वाटण छानपैकी ह्याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. बघा इकडे आता मी वाटण चांगलं आपलं परतवून घेतलेलं आहे. वाटणाला छानपैकी तेल सुटलेलं आहे. ह्याच्यात सुके मसाले टाकूया. इथे मी लाल मिरची पावडर, मालवणी मसाला आणि हळद टाकत आहे. आता हे सुद्धा आपले सुके मसाले चांगले याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. इथे आपले मसाले ना चांगल्यापैकी परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आता मी पाणी टाकत आहे. आधी मिक्सरच्याच भांड्यातलं पाणी टाकायचं आपल्याला आणि हे आता आपल्याला याच्यामध्ये परतवून घ्यायचं आहे. इथे आता आपलं तेल मसाल्यांना छानपैकी तेल सुटलं आहे बघा. आणि आता आपण ह्यामध्ये थोडंसं आपल्या इथे मला खूप असा पातळ रस्सा नको आहे आणि खूप घट्टही नको आहे, तसं मी मीडियममध्येच ठेवणार आहे. टोटल इथे मी ना एक ग्लास आणि हाफ असं पाणी टाकलेलं आहे. आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये परत एकदा मी पाणी टाकून टाक टाकलं होतं आणि हा अर्धा ग्लास याच्यामध्ये पाणी टाकलेला आहे. हे बघा, खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही. ते शिजल्यावरती थोडाफार आटणारसुद्धा आहे. तर आता याच्यामध्ये आहे ना मी आमसुळा टाकत आहे. इथे चार पाच असे आमसुळा टाकलेली आहे मी. आता झाकण लावून एक कड काढून घेऊया आपण. इथे आता पाच मिनटं झाली आहेत आणि रश्श्याला बघा छानपैकी कड आलेला आहे. ह्याच्यामध्ये आता मी काही पीस सोडत आहे. हलव्याचे आहे, डोके आहेत, त्याचबरोबर याच्यामध्ये शेपटीचा भाग आणि दोन तुकडी टाकत आहे मी याच्यामध्ये हलव्याच्या.
आणि आता ह्याला मी परत एकदा एकदा चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि परत एकदा ह्याला कड काढून घ्यायचं आहे. तर मी परत ह्याला ह्याला झाकण मारून ठेवत आहे. इथे बघता आपला हलव्याचा रस्सा रेडी आहे. खूप पातळ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही, असं बघा मी रस्सा केलेला आहे कालवण. हे पूर्ण आपला रेडी झालेलं आहे. तर आता मी हे गॅस बंद करत आहे. थोडंसं स्लो गॅसवरती ठेवलं होतं कारण त्याचं तेल सुटावं म्हणून. तर इथे आता आपलं तेल सुटलेलं आहे छानपैकी. त्याच्यामध्ये आता कोथिंबीर टाकत आहे. आता आपण हलवा फ्राय करायला घेऊया. तर इकडे हलव्यासाठी फ्राय करण्यासाठी साहित्य घेतले तर मी अद्रक लसूणची पेस्ट, हळद घेतली, मीठ, ला काश्मीरी लाल मिरची पावडर आणि मालवणी मसाला. याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायला आहे. मी लिंबू पिळला आहे, अर्धा लिंबू आहे हा. आता हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे छानपैकी. ह्याला आपण ॲक्च्युली पाणी टाकल्याने आणि ना काय होतं असं ते सर्वांना साहित्य पातळ होतात आणि त्या मासाला बरोबर चिटकत नाही, म्हणून इथे मी तेलाचा वापर केला आहे, कारण हलव्याला मसाले छानपैकी चिटकतात करून. हे बघा आता हे सर्व मी आता एक एक पीस याचे मी मसाले लावून घेत आहे याला. इथे सर्व प मसाले मी पीसला लावून घेतलेले आहेत. ही माझ्या मुलीचा हात आहे, मध्ये मध्ये मला डिस्टर्ब करत होती. एकीकडे मी तवासुद्धा गरम करायला ठेवला आहे. याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ आणि रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये आपण हलव्याचे सर्व पीस ना कोटिंग करून घेऊया ह्याला. बघा ह्याला ना छानपैकी रवासुद्धा लागला जातो, म्हणून इथे मी तेलाचा वापर केला होता. आता हे सर्व पीस आपले ना कोटिंग करून झालेले आहेत. आता एक एक पीस मी तव्यामध्ये सोडत आहे. इथे सर्व पीस आपले तव्यामध्ये सोडून झालेले आहेत. जे मसाला उरला होता त्याच्यामध्ये मी मांदेली टाकलेली आहे आणि ती त्याच्यामध्ये चांगली कालवून घेतलेली आहे. कारण मांदेली फ्राय काय मी तुम्हाला दाखवणार नाही आहे, फक्त तुम्हाला मी हलवा फ्राय करून दाखवणार आहे. तर आता आपण ना इकडे बघा हलवा आपला एक साईड झालेली आहे, तर मी याला पलटी करत आहे. इकडे हलवा मी परत पलटी करत आहे. इथे हलवा मी दोन तीन वेळा छानपैकी असं आलटी पलटी करून घेतलेला आहे. तर इकडे बघा हा माझा मुलगा आहे सोजस, आज संडे असल्यामुळे घरी आहे. इथे पटापट जेवण करायच्या तयारीत आहे. इथे चपात्या आहेत, इथे मी पलटी केलेले हलवे, तवा ठेवला आहे. हे आपला आहे हलव्याचा रस्सा, हे आपला हलवा रेडी आहे. मी फ्राय करून झालेला आहे आपला. तर मी तुम्हाला एका सर्विंग प्लेटमध्ये दाखवते.
इथं हलवा मी ना प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे आणि एका साईडला त्याच तव्यामध्ये मांदेली टाकलेली आहे. हे काय तुम्हाला मी दाखवत नाही, जेवणासाठी खूप उशीर झाल्यामुळे मी मांदेली काय फ्राय करून तुम्हाला दाखवत नाही आहे. बघा इकडं आपला हलव्याचे पीस किती छान आणि असे सुंदर दिसत आहे, खायला पण अगदी अप्रतिम लागत होते. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका, कमेंट पण नक्की करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईबचं बटन नक्की दाबा. Thank you.